नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जेव्हापासून स्वामी आले तेव्हापासून त्यांच्या आयुष्याला एक वेगळंच वळण लागलेलं आहे. म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना असं वाटायचं की मला कोणीच नाही, आई वडील असो, नवरा असो, सगळं काही असून सुद्धा नसल्यासारखं वाटायचं. आणि जेव्हा त्यांना स्वामी त्यांच्या आयुष्यात आले आणि त्यांना सगळी मनाची जी रुखरुख होती, सगळं काही स्वामी त्यांच्या म्हणजे असल्यासारखं वाटायला लागलं. आणि त्यांना नवनाथ पारायणाची सुद्धा इतकी छान अनुभूती आलेली आहे, इतका छान असा अनुभव आलेला आहे, तो त्यांच्या शब्दातून आपण ऐकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. त्यासाठी जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया.
तर मग स्वा स्वामीमुळं नाही का खूप अनुभव बी झा आलेत मला. आणि म्हणजे असे अनुभव
पण स्वामींच्या सेवेत कधीपासून येतं?
तर एक एक वर्ष तर झालं असेल.
एक वर्षापासून.
हं, हं. मग त्याच्यात नंतर पितरपाठामध्ये माझ्या पोराला नाही का हे बाहेरचं झालं होतं.
हां.
मग त्याच्यात म्हणलं स्वामीला, मला तर काही कळत नव्हतं नेमकं काय झालं आणि काय नाही. त्या सर्दी खोकला असं काहीच नव्हतं.
हां.
ते असंच येड्यासारखं करायचं कसं तरी नाही का, बाहेर पळायचा, वरतीच बघायचा आणि म्हणायचं मला जगायची इच्छाच नाही.
हां.
आणि हातामध्ये ब्लेड चाकू घेऊन बसायचा.
हां.
मग मला कळत नव्हते नेमकं काय करावं काय नाही, दवाखान्यात न्यावं का बाहेरचं आहे का काय, असं काहीच हे नव्हतं. मग शेवटी स्वामीला म्हणलं जे काय असेल ते तुम्ही तारा.
हं.
मग ते असं जाणवलं की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. मग हां, म्हणजे असं नाही का कानात असं हे झालं, जाणवलं मला असं.
समोर दिसलं तुम्हाला? स्वप्नात येऊन? जाणवलं. हां.
हं. तर मग त्यांचं ते अध्याय हे असतं ना स्वामीचं पुस्तक चरित्र, हां, ते वाचायला लागले मी.
स्वामी चरित्र सारामृत.
जसं होईन तसं कामं बघून हे बघून करायला लागले. आणि मग थोडा थोडा त्याला फरक पडायला लागला. मग मला जास्त हे झालं की बाबा आहे आपल्या पाठीशी स्वामी समर्थ.
हां, हां.
मग त्यांची मी जास्त भक्ती करायला लागले कामं बघून हे. पण ते म्हणले जसं होईन तसं कर, पण श्रद्धा ठेव.
मग काय काय सेवा करायच्या?
काय नाही, त्यांचं नुसतं दिवाबत्ती आपलं देवपूजा आणि त्यांचं ते चरित्र वाचायचे.
रोज तीन तीन अध्याय.
हा हा एक अध्याय दोन अध्याय जसं मला होईन ते दोन तीन अध्याय वाचायचे.
हां हां.
कितीच्या अध्यायचं आहे? चाळीस चाळीस
नाही नाही, स्वामी चरित्र एकवीस अध्यायाचं आहे.
एकवीस, हां तेवढे मग एकवीस अध्याय पूर्ण केलं.
हां.
आणि ह्याचं बी केलं, ते बोलू का
हां, सांगा ना.
नवनाथाचं पारायण.
सगळं सगळं सांगा.
हा मग ते करत करत मी नवनाथाचं पारायण बी केलं, ते चाळीस अध्यायचे. मग ते नऊ दिवसात पूर्ण केलं मी वाचून, माझ्या मुलांनी बी वाचलं ते.
हां.
आणि मग नऊ दिवसानंतर नऊ ते हे केलं, नऊ पोरं जीव घालून मग ते टायवल टोपी हे करून मी मग पारायण, हा नवनाथाचं पारायण बी हे केलं.
पारायण क- उत- हे केलं. त्याने कुठं जाऊन केलं ते? मंदिरात केलं का घरीच?
मंदिरात नाही, हा घरीच केलं मी.
घरीच. मग त्याचा काय अनुभव आला?
त्याचा बी बराचसा आला नाही का. आता स्वामीचे रूपच आहेत ना ते दत्तात्रय, हां दत्तात्रय येत आहे, परत जे आपल्या मनात जे येतं ते समोर दिसतं त्यांच्यातून.
हां हां हां. दिसतं. पण नेमकं काय झालं होतं त्याला?
तर मलाच कळत नव्हतं कधी लहानपणापासून असं बघण्यात नाही आलं ते झालं होतं त्याला. नेमकं बाहेरच बाहेरचंच झालं होतं. पितरपाटात गावाला गेलता ना तो, सोयाबीन काढाय पाठवलं, मग तिकडून आले ते तसं करायला लागला.
हो. म्हणजे बाहेरचीच बाधा होती.
बाहेरचं, हा बाहेरची बाधा झालती त्याला.
मग ते नवनाथ पारायण केलं कीच राहिलं?
हा नवनाथाचं स्वामीचं हे केलं, राहिलं त्याचं.
काय किती दिवस त्रास होता तो?
त्याला दोन तीन महिने तरी होता.
दोन तीन महिने.
तीन महिने तर, हां
मग तीन महिन्यामध्ये स्वामींचं काहीच नाही केलं तुम्ही?
तीन महिन्यात केलं ना, तेच पारायण केलं नाही का, जप करायचे असं रडायचे शेवटी. मग ते येऊन म्हणायचे भिवू नको, आहे पाठीशी, संकट येतात जात्यात बी, घाबरायचं नाही, संकटाला तोंड द्यायचं.
हां हां. हां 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 हां.
सगळं झालं व्यवस्थित म्हणजे नाही का
म्हणजे आज सगळं अ, सगळी ती व्याधी निघून गेली सगळ्या.
सगळं. हा कामाला लागला मग ते बरं झाल्यावर एक आता दोन महिने झाले
हां
एअरपोर्टला कामाला जातो मस्त.
हां हां हां.
आता झालाय पहिल्यासारखा झालाय तो.
अजून काही सांगायचं आहे? अजून दुसरे अनुभव काही?
दुसरे तर नाही, पण एवढंच की मला नाही का सगळे असून सुद्धा नसल्यासारखं, पण स्वामींनी मला साथ दिली बस.
हां, म्हणजे कोणी नाही तरी ते आहेत.
हा म्हणतात ना मायबाप, ते सगळे मायबाप आहेत माझे, बहीण भाऊ सखा सोयरा सगळे तेच आहेत.
हां हां हां. तुझ्या रडू नका.
बरं, तर तुमचा जो व्हिडिओ बघतील त्यांना स्वामींचं काय सांगता तुम्ही स्वामींबद्दल?
की मनातून जर भक्ती केली, विश्वास ठेवला, संकट येतात पण हार मानून जायचं नाही. ते बी परीक्षा घेतात, एवढं सहजासहज की बी हे होत नाही, नाही का?
हां. हां.
पण टाइम लागतो, पण सांगतात ते आहे म्हणून मी तुमच्या पाठीशी आहे, फक्त भक्ती करा, इमानदार राहा, कष्ट करा, मेहनत करा आणि चांगल्या मार्गाने.
हां, हां.
संकट आले तर त्यांनाही कुणी असन संकटात त्यांनाही मदत करा की समजा
हां, बरोबर आहे. आणि आता जे नवीन आहेत सेवेकरी, पण त्यांना सेवेत यायचं आहे, तर त्यांना म्हणजे कसं स्वामींबद्दल क- काहीच माहिती नाही, तर त्यांनी सुरुवातीला काय करायला पाहिजे? कोणती सेवा करायला पाहिजे?
त्यांनी पारायण केलं पाहिजे नाही का मनातून, आणि त्यांची सेवा केली पाहिजे जशी घडन तशी.
हां.
असं नाही की तुम्ही पहाटेच उठून करा किंवा ह्याच टायमाला करा त्याच टायमाला करा, असं ते म्हणत नाहीत. की तुमचं जसा वेळ असेल तसं करा.
हम्म, बरोबर आहे.
नुसतं स्वामी समर्थ स्वामी समर्थ तोंडात जरी बनलं तरी त्यांच्यापर्यंत पोचतं.
बरोबर आहे. झालं.
कुठल्याही देवाची मनातून भक्ती केली नाही इमानदारीने, बस. काय कामं सोडून त्यांच्या सेवेत जा असं नाही काही, आपल्या ह्यानं केलं पाहिजे नाही का.
हम्म. तर असं करून श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर बघितला ह्या ताईंचा अनुभव अतिशय सुंदर होता. त्यांनी त्यांच्या ज्या काही भावना होत्या त्या पूर्णपणे आणि खऱ्या खऱ्या उतरलेल्या आहेत. अगदी त्यांच्या डोळ्यात पाणी येईपर्यंत, म्हणजे डोळ्यात पाणी आलं तेवढं त्यांच्या स्वामींवरती पूर्ण विश्वास आहे, श्रद्धा आहे. आणि त्यामुळेच त्यांनी म्हणजे त्यांनी स्वामी सेवेकऱ्यांसाठी, स्वामी भक्तांसाठी जो काही संदेश दिलेला आहे की स्वामींबद्दल तुम्ही काय सांगाल, तर त्यांनी एकच म्हणलेलं की तुम्ही स्वामींना मनापासून हाक मारा, स्वामी तुम्हाला नक्की धावून येतील. आणि जो मनापासून स्वामींना शरण जातो तो नक्की स्वामींचा होऊन जातो आणि त्याचे दुःख कष्ट सगळे दुःख नष्ट झाल्याशिवाय राहत नाहीत. तर खरंच जो स्वामींना शरण जातो ना त्याच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. खरंच या ताईंचा अनुभव ऐकून डोळ्यात पाणी येतं. आणि जो कोणी नवनाथ पारायणाचं म्हणजे मनापासून नवनाथ पारायण करतो त्याची बाहेरची बाधा नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. त्याच्या मागची आडापिडा जी असेल, वाईट शक्ती असेल, ती निघून जाते म्हणजे जातेच. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.